बघा, 7 विद्यार्थी 7 प्रकल्प 7 दिवसात पूर्ण करतात, तर एक विद्यार्थी एक प्रकल्प किती दिवसात पूर्ण करेल? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न काही नौखा नाही किंवा वेगळा नाही. याला सोडवण्यासाठी जसं की M1 गुणिला D1 भागीला W1 ही झाली रास 1, तसंच M2 गुणिला D2 भागीला W2 ही झाली रास 2. या सूत्राच्या साह्यानं काळकाम वेग या घटकावर आधारित काही प्रश्न जसे आम्ही सोडतो, तर हा प्रश्न सोडत असताना सुद्धा या सूत्राचा अवलंब करत असताना 7 विद्यार्थी मांडणी करायची कशी, 7 प्रकल्प किती 7 दिवसात पूर्ण करतात. आता हे जे 7 प्रोजेक्ट आहेत, प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प, हे छेदस्थानी मांडा. हे 7 प्रकल्प म्हणजे त्यांचं आउटपुट आहे, काम आहे, टास्क आहे, वर्क आहे. म्हणजे ही रास एकची मांडणी अशा पद्धतीनं. समोर प्रश्न जो केला की एक विद्यार्थी एक प्रकल्प, प्रकल्प एक आहे म्हणजे हा प्रोजेक्ट लेकरांनो छेदस्थानी आम्ही जे लिहित आहोत हे आहे प्रोजेक्ट, याला आम्ही सूत्रातील वर्क म्हणू. एक विद्यार्थी एक प्रकल्प किती दिवसात करेल हा प्रश्न सोडवण करत असताना त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकाराने या छेदस्थानी असलेल्या पदांचा गुणाकार या अंशस्थानी असलेल्या पदासोबत, या छेदस्थानी असलेल्या पदाचा गुणाकार या अंशस्थानी असलेल्या पदासोबत. म्हणजे आता लक्ष द्या, म्हणजे 1 गुणिला 7 7, 1 गुणिला 7 7. आता याला छेदस्थानी हे पद घ्या, 7 1 आणि प्रश्न 7 1 आणि हा तुम्हाला विचारलेला प्रश्न. या 7ला 7 हे संपू द्या, म्हणजे हा 1 गुणिला 7 छेदस्थानी 1 हा प्रश्न बाजूला राहू द्या, 7 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेखा.
छेदस्थानी एक मांडला काय आणि न मांडला काय, प्रश्नामध्ये किती दिवसात, तर 7 दिवसात. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.